मंत्री झाल्यानंतर पहिली पत्रकार परिषद आहे सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते इथे त्याचबरोबरने आज ह्या पत्रकार परिषद परिषदमध्ये माझ्यासोबत उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे आमदार आदरणीय राजूमामा भोळे त्याचप्रमाणे आपल्या जळगाव शहराच्या अध्यक्ष आदरणीय उज्ज्वलाता बेंडाळे किसान मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष नारायण बापू तसंच आमचे सर्व पदाधिकारी आजची बैठक आजची प्रेस मी याच्यासाठी स सा बोलवलेली आहे की आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की गेल्या अनेक वर्षापासनं केळीच्या संदर्भामध्ये बऱ्याच वेळा इथे विषय निघाले बऱ्याच वेळा सगळ्या लोकांनी प्रयत्नही आपल्या आपल्या परीने सगळ्यांनी केले की जळगाव जिल्हा आणि उत्तर महाराष्ट्र हे केळीच्या अनुषंगाने खूप महत्त्वाचा जिल्हा आहे आणि त्यासाठी इथे केळी उद्योगसाठी किंवा केळी एक्सपोर्टसाठी एक मोठं केंद्राच्या माध्यमातून इथे क्लस्टर हे मंजूर झालं पाहिजे अशा मागण्या अनेक वर्षापासून सुरू होत्या आणि त्याच अनुषंगाने मागच्या चार पाच वर्षापासनं जेव्हा केंद्र सरकारने हॉर्टिकल्चरच्या योजनेच्या अंतर्गत देशामध्ये त्रेपन्न क्लस्टर डिक्लेअर करायची घोषणा तीन वर्ष आधी केली होती आणि त्याच्यामध्ये प्रायोरिटी बेसवर म्हणजे ट्रा आपलं पायलट बेसवर बारा प्रोजेक्ट सरकारने मंजूर केलेले होते आणि त्यानंतर मी सातत्याने पाठपुरावा ह्या संदर्भामध्ये केलेला होता आणि आज मला सांगताना आनंद होतोय की कृषी मंत्रालयाच्या माध्यमातनं आणि भारत सरकारच्या माध्यमातनं बनाना क्लस्टर साठी जळगाव जिल्ह्याला आता डिक्लेअर करण्यात आलेला आहे की जेणेकरून ह्या बनाना क्लस्टरच्या माध्यमातनं केळी उद्योगाला एक मोठी चालना चालना मिळणार आहे इथे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर एक्सपोर्ट करायसाठी आपल्याला उ जे काही उभं करायचं आहे मग त्याच्यामध्ये कोल्ड स्टोरेज आले रॅपनिंग चेंबर आले ह्या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरची इथे उभारणी होणार आहे त्याचबरोबर इथे हायटेक सॉइल टेस्टिंग लॅब आणि जे केळीवर बऱ्याच वेळा आपण बघतो वेगळ्या वेगळ्या व्हायरस वायरससुद्धा येत असतात आणि शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असतं तर ती हायटेक पद्धतीची लॅबसुद्धा इथे सेट होणार आहे कल्चरमध्ये इथे मोठं काम होणार आहे आणि शेतकऱ्यांना ऑर्गॅनिक फार्मिंगकडे कसं ओळवता येईल ह्या संदर्भातली वेळोवेळी केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ह्या क्लस्टरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना याच्यात ट्रेनिंग प्रोग्रामसुद्धा घेतले जाणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या क्लस्टरच्या प्रोजेक्टमध्ये अपेडा म्हणजे केंद्र सरकारची जी आ, एक संस्था आहे ती जी अपेडासोब अपेडासुद्धा काम करणारा आहे की इथले जे आप केळीचं जे उत्पादक आहे तर ट्रान्सपोर्ट आपलं सॉरी एक्सपोर्ट करायसाठी रेल्वे डिपार्टमेंटच्या माध्यमातून डायरेक्ट आपण भुसावट जी एन पी टीपर्यंत बनाना डायरेक्ट कसं एक तिथे पाठवू शकू याच्यासाठी सुद्धा आम्ही काम करतोय त्याच्यामध्ये रेल्वे विभागसुद्धा आपल्यासोबत काम करते आहे कारण की आज जर तुम्ही बघितलं जळगाव जिल्ह्याचं मी जे मागे शेतकऱ्यांशी बोलली तर त्यांनी मला सांगितलं होतं की जवळपास दहा हजार टन पर आपण माल आता तयार करत असतो कारण की आता असं म्हणजे खूप कमी जर रावेर मतदारसंघाचा जर विषय घेतला तर असं एकही तालुका नाही की जिथे आज केळी लागत नाही आज आणि इकडचं जळगाव लोकसभेचाही जर भाग घेतला तर बऱ्याचशा तालुक्यांमध्ये आज पाण्याची व्यवस्था असल्यामुळे सगळीकडे केळीचं के उत्पादक आता शेतकरी घेऊ लागलेले आहेत तर आज जर एवढं उत्पादक आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये होतोय पण फक्त आज आपण डोमेस्टिक मार्केटवर मेजर अवलंबून आहोत त्याच्यामुळे बऱ्याचदा शेतकऱ्यांना भाव पाहिजे तसा मिळत नसतो पण हेच जो आपण एक्सपोर्ट क्वालिटीकडे वळालो किंवा एक्सपोर्ट माल जर आपण केला तर याच्यामध्ये डोमेस्टिक मार्केटचा पण रेट बऱ्यापैकी बॅलन्स राहील म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा भाव चांगला मिळेल आणि आज जी काही केळी एक्सपोर्ट होते आहे तर इथून मुंबईपर्यंत जी एन पी टीपर्यंत पाठवण्यासाठी शेतकऱ्यांना जवळपास ऐंशी ते नव्वद हजार रुपयाचा आज खर्च येतोय आणि जर हे आपण रेल्वेच्या माध्यमातून जर पाठवलं डायरेक्ट जी एन पी टीला तर तो, तो खर्च निम्मेवर जाणार आहे म्हणजे ती चाळीस ते पन्नास हजारापर्यंतच शेतकऱ्यांना त्याचा खर्च लागणार आहे तिथे शेतकऱ्यांची कॉस्ट सेव्हिंग होते क्वालिटी कंट्रोलसाठी जसं मी लॅबचं तुम्हाला सांगितलं त्या माध्यमातून क्वालिटी पण याच्यामध्ये मेंटेन केली जाणार आहे जे याच्यावर रिसर्च करतात तर अशी टीम सुद्धा या क्लस्टरच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी येणार आहे की जेणेकरून जास्तीत जास्त माल इथून एक्सपोर्ट झाला पाहिजे दुसरं की बाहेरच्या देशामध्ये जिथे जिथे केळी पाठवली जाते एक्सपोर्ट होते तर अशा देशांमध्ये आता रशियाचा सुद्धा आपण समावेश समा करतो आहे कारण आपल्या सगळ्यांना माहीत असेल की रशिया मागे जे युक्रेनचं आणि रशियाचं युद्ध झालं त्याच्यामुळे युरोपियन कंट्रीनी बऱ्याचशा गोष्टी आता रशियाला पाठवणं बंद केलेलं आहे तर आपल्या देशासाठी आणि खास करून आपल्या जिल्ह्यासाठी आता ही खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे की आता आपण इथून केळी जर रशियाला एक्सपोर्ट केली के तर त्या एक चांगलं मार्केट भविष्यासाठी सुद्धा इथं सेट होणार आहे तर त्या अनुषंगाने आता अपेड्याच्या माध्यमातून आपण पूर्णपणे तयारी करतो आहे की भविष्यामध्ये एक चांगलं स्टेबल मार्केट इंटरनॅशनल मार्केट आपण स्टेबल करू शकू की जेणेकरून इथे एक्सपोर्टचा माल आपण बनवून जास्तीत जास्त बाहेर पाठवू शकतो त्याचबरोबरने ह्या क्लस्टरमध्ये प्रोसेसिंग युनिटसुद्धा येणार आहे त्या संदर्भात पण आपण बऱ्याचशा कंपन्यांशी बोलतो आहे की याच्यावर केळीवर प्रोसेस होऊन अजून त्याचं व्हॅल्यू ॲडिशन आपण कसं करू शकतो जेणेकरून बनाना पावडर आहे त्याच्यासाठी आम्ही सरकारकडे मागणी करतोय की बनाना पावडर म्हणजे प्रोसेस करून या याचंसुद्धा सुद्धा गव्हर्मेंट सप्लायमध्ये याचं इन्क्लूड याला केलं पाहिजे की जेणेकरून केळीला म्हणजे अजून जेव्हा भाव कमी होतात तेव्हा याचे बाय प्रोडक्ट बनू शकतो बनाना प्युरीसाठी सुद्धा आपण प्रयत्न करतो आणि तिसरी आता एक नवीन मार्केटमध्ये जे आपण म्हणतो एक फ्रोझन फू फूडचं जे आता एक मार्केट बऱ्यापैकी डेव्हलप झालेलं आहे तर त्यासाठी सुद्धा आपण बोलतो आहे की फ्रोझन बनानासुद्धा ही कन्सेप्ट इथे आपण आणली पाहिजे की ज्या माध्यमातून ऑर्गॅनिक बनाना जसं मी आधी सांगितलं की ऑर्गॅनिक बनाना आपण फ्रोझन करून त्याचंसुद्धा इंटरनॅशनली मार्केट खूप चांगलं आहे तर त्या ह्या सगळ्या गोष्टींसाठी ह्या क्लस्टरच्या माध्यमातून काम होणार आहे आणि मला असं वाटतं की जळगाव आणि उत्तर महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं बनाना क्लस्टर इथं येणं अत्यंत गरजेचं होतं आणि आज भारत सरकारने त्याला डिक्लेअर केलेलं आहे आणि लवकरात लवकर त्याची पुढची प्रोसेस ही सगळी सुरू होईल की जेणेकरून येणाऱ्या ह्या दोन किंवा जास्त दोन वर्ष आम्ही धरून चालतो की दोन वर्ष हा सगळा सेटअप इथे लागला पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांना याचा जास्तीत जास्त लवकरात लवकर फायदा घेता येईल आणि जसं मी सांगितलं की आत्ता अपेड्याच्या माध्यमातून जो शेतकरी ऑर्गॅनिक फार्मिंग करत असेल किंवा एक्सपोर्ट क्वालिटीजचं जर उत्पन्न घेत असेल तर त्याला सर्टिफाईड करून देण्यासाठी पण आपण सरकारला आग्रह केलेला आहे की अपेड्याच्या माध्यमातून त्या शेतकऱ्याचं पूर्ण फील्डवर जाऊन व्हेरिफिकेशन करून शेतकऱ्यांना ते सर्टिफिकेट देण्यात येईल की त्याची केळी ही एक्सपोर्ट करण्यालायक आहे आणि तो एक्सपोर्ट करू शकतो आणि याच्यामध्ये रेटचा पण खूप फरक पडणार आहे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे म्हणून आज ही पत्रकार परिषद घेतली कारण की लोकसभेच्या वेळेस आम्हीसुद्धा आमच्या पक्षाच्या माध्यमातून सांगितलं होतं की जळगावच्या विकासासाठी खास करून केळी उत्पादकच्या शेतकऱ्यांसाठी आम्ही मोठे प्रकल्प इथे आणू तर हाच पहिला प्रकल्प आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला या ठिकाणी आपण जे बघतो आहे की आपण फळांच्या संदर्भात चर्चा करतो पण जे झाड आहे त्याच्यापासून जे काही वेस्टेज मटेरियल आहे त्याच्यापासून धागा असेल काही महिलांनी त्याचं पण मी सायमिलटेनियसली काम करते आहे पण हा हे जे मी सांगितलं हे फळाचं सांगितलं तुम्ही बरोबर बोलले दुसरी गोष्ट जी आहे की आता भुसावळला पण जर तुम्ही गेलं असेल एक क्रेस्ट करून इथे मुंबईची कंपनी आहे त्याला पण आपणच मदत इथे केली होती त्यांना आपण मागे बऱ्यापैकी त्यांना सपोर्टही केला होता आज इथे जेन क्रेस्ट मध्ये जे जे स्टेम आहे त्याच्यापासून ते बायो लिक्विड फर्टिलायझर बनवत आहे त्याचं ते जे आपण म्हणतो ते धागा पण काढतात त्याच्यावर प्रोसेसही करत आहे पण अजून ते वायबल प्रोडक्ट ते बनत नाहीये जोपर्यंत ते प्रोडक्ट वायबल बनत नाही तोपर्यंत त्याच्यावर बोलणं किंवा त्याचं सेटअप लावणं मला असं वाटतं आता ते सध्या ते चुकीचं आहे आणि दुसरी गोष्ट की आपण त्याचबरोबरने बनाना पेपर जो आहे त्याचं सुद्धा आपण ट्रायल एका प्रायव्हेट कंपनीला सांगून आपण करतो आहे पण हेच गोष्ट आहे की कि ते किती वायबल होतं आता ज्या काही गोष्टी मी आधीच्या तुम्हाला सांगितलं ह्या सगळ्या गोष्टींवर ऑलरेडी वर्कआउट होऊ म्हणजे करून झालेलं आहे ह्या गोष्टी वायबल होण्यासारख्या आहेत Uh, जसं uh, मी मार्क एक्सपोर्टच्या संदर्भात सांगितलं तर याच्या संदर्भात एक बेसिक जी uh, तयारी असते ती ऑलरेडी सरकारच्या माध्यमातून आपण केलेली आहे म्हणजे आता रशिया सुद्धा बोलणं चालू आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये मैं uh, बनाना एक्सपोर्टच्या संदर्भामध्ये डायरेक्ट आपण रशिया सोबत म्हणजे इथे अपेडाचे अधिकारी आणि मी प्रयत्न करते की काही शेतकरी याच्यातले एक्सपोर्ट एक्सपर्ट जे मी आहे त्यांना रशियाला पाठवून तिथलं मार्केटसुद्धा आपण एक्सप्लोअर करायला लावणार आहे तर जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये ती म्हणजे ती मिटिंग मी रशियामध्ये अरेंज केलेली आहे अपेडाच्या माध्यमातून तर ह्या सगळ्या गोष्टी कॉन्क्रीट आहे ते आपल्याला माहीत आहे म्हणून मी आता त्याच्याबद्दलच तुम्हाला सांगू शकते पण सायमिल्टेनसली ऑलरेडी आपण ते जे स्टेम आहे त्याच्यावरही काम करतोय पण जोपर्यंत फायनल त्याचं काही येत नाही तोपर्यंत ते सांगणं चुकीचं मागच्या काळामध्ये काही जणांनी केळी वाईन बनवण्याचा प्रयत्न केलेला होता केळी वाईन सुद्धा सक्सेस झालं होतं मात्र महाराष्ट्र सरकारने परवानगी दिली नाही म्हणून कारखाना त्यांना गोव्यात टाकावा लागला होता आणि म्हणून ते तोटात गेल्याने तो प्रकल्प बंद पडला होता बनानाच मी म्हणजे केळीच्या संदर्भात आतापर्यंत जेवढी मी माहिती घेतली आहे ते खूप लवकर पेरिशेबल फ्रूट फ्रूटमध्ये येतं त्याच्यामुळे तो, तो परत प्रश्न येतो की कि ते किती वायबल होतं कारण की शेवटी ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मार्केट असणं गरजेचं आहे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायला काही खूप मोठी गोष्ट नाहीये किंवा म्हणजे ते होऊच शकत नाही अशातलं नाही पण मार्केट मिळणं हे अत्यंत महत्वाचं आहे किंवा आपल्यासाठी तेच चॅलेंजिंगचं आहे परवानगीची अडचण महाराष्ट्र सरकारने परवा पन नाही पण माझ्यापर्यंत तसं काही आलं नाही नक्कीच तसं काही विषय असेल तर आपण त्याच्यावर अजून वर्कआउट करू कारण आपण आता क्लस्टरमध्ये आम्ही अशाच गोष्टी घेतो आहे की त्याचा उपयोग सगळ्या शेतकऱ्यांना होईल जसं मी सांगितलं की आज टिश्यू कल्चरचं पण आपण बोलतोय का आज टिशू कल्चरचं बघू शकतात की तुम्ही रोप जर शेतकरी घ्यायला गेला, गेला तर आज सतरा अठरा वीस रुपयापर्यंत आता मला जे कळालं वीस रुपयापर्यंत त्याचे भाव जाणार आहे ते ते सुद्धा कुठेतरी बॅलन्स झालं पाहिजे तर ह्या लॅबच्या माध्यमातून एक शेतकऱ्यांना ते सुद्धा एक मोठी मदत होऊ शकते आज सॉइल टेस्टिंगच्या बाबतीमध्ये किंवा सॉइल क्वालिटीच्या बाबतीमध्ये आपल्याकडे तशी हायटेक परफॉर्मन्स इथे लॅब नाही आहे ती लॅब आली तर शेतकऱ्यांना त्याच्यातही बरीचशी मदत होऊ शकते कारण मातीचं अॅनालिसिस करून किती खत वापरायचं कोणते पेस्टिसाइड वापरायचे त्याचीसुद्धा एक माहिती मिळेल त्याच्यातही कॉस्ट सेव्हिंग शेतकऱ्यांची बरीचशी होणार आहे ऑर्गॅनिक फार्मिंग संदर्भात मी सांगितलं जर काही शेतकरी ऑर्गॅनिक फार्मिंगकडे गेले सपोर्ट गव्हर्नमेंट करेल तर ते त्यांना भाव अजून चांगल्या पद्धतीचा मिळू शकतो चौथी गोष्ट जे आज हे सगळे आपलं वायरस वगैरे येत आहे त्याचं आधीपासून आपण कशी काळजी घेऊ शकतो अवेअरनेस प्रोग्रॅम आहे ट्रेनिंग प्रोग्राम आहे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो जसं मी ट्रान्सपोर्टचं सा तुम्हाला सांगितलं की आज नव्वद हजार रुपये ऐंशी हजार रुपये जर एका शेतकऱ्याला एका गाडी मागे लागत असतील आणि तोच रेट डायरेक्ट निम्म्यावर येऊन गेला तर तिथं सुद्धा कॉस्ट सेफ शेतकऱ्याची होणार आहे इथे ह्या क्लस्टरमध्ये आपण प्रयत्न हा करतोय की ही व्यवस्था ही परमनंट व्यवस्था झाली पाहिजे एक ठराविक काळापुरता न होता त्याचा जास्तीत जास्त भविष्यामध्ये पण शेतकऱ्यांना प्रत्येकाला त्याचा लाभ कसा घेता येईल या अनुषंगाने आपण हा सगळं सेटअप लावायचा प्रयत्न करतो इन्फ्रास्ट्रक्चर इन्फ्रास्ट्रक्चर बघा हे आ... गणाना बेल्ट होईल आत्ता मला लगेच नाही सांगताना ते कुठे होणार आहे काय होणार आहे कारण की आता डिक्लेअर झाल्यानंतर याचं पूर्ण डी पी आर तयार होईल पूर्ण रिसर्च होईल याच्यावर येऊन की इथे कोणत्या कोणत्या गोष्टी गरजेच्या आहे आता मी जेवढ्या मला माहीत होत्या किंवा जेवढ्या मी शेतकऱ्यांकडनं नेहमी ऐकते याच्याबद्दल मी बोलले पण जेव्हा इथे जे टीम एजन्सी अपॉइंट केली जाईल सरकारच्या माध्यमातून ते अजून मे बी डिटेल याचं सर्वे करू शकतात ते माझ्यापेक्षा अजून चांगलं इथे मांडू शकतील की इथे कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत ह्या ज्या आपल्या नेहमी बघण्यात किंवा ऐकण्यात आहे आणि ज्या मला वाटतात की या झाल्या पाहिजे त्याबद्दल मी बोलते आहे पण एकदा इथे एजन्सी कारण की याच्यामध्ये थर्ड पार्टी एजन्सी सुद्धा काम करणार आहे क्ल गव्हर्नमेंट सोबत कारण की याच्यामध्ये एक्सपर्टीज असणं पण तेवढंच गरजेचं आहे तर थर्ड पार्टीसुद्धा याच्यामध्ये काम करणार आहे हा आता याचे तीन प्रकारचे आहे क्लस्टर तर आपण मेगा क्लस्टरमध्ये जातोय की जो की शंभर कोटी त्याची आज सरकारच्या माध्यमातून त्याला निधी उपलब्ध होणार आहे आणि याच्यासोबत प्रायव्हेट पार्टीला सुद्धा सरकार इन्वॉल्व्ह करते कारण की इन्व्हेस्टमेंट खूप मोठी आहे आणि इन्व्हेस्टमेंटच्या सोबत त्या पार्टीचा ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये त्याचा अनुभव त्याचा एक्सपिरियन्स त्याने आधी गव्हर्नमेंट सोबत, सोबत केलेलं काम ह्या सगळ्या लेवलवर जाऊन याचं सुद्धा म्हणजे याचं सुद्धा सपोर्ट त्याच्यामध्ये राहणार रा आहे म्हणजे जवळपास जर विचार केला तर दीडशे ते दोनशे कोटीपर्यंत हा प्रोजेक्ट जाणार आहे वाढू पण शकतो पण एवढी बेसिक कॉस्ट त्याची आहे आणि अजून वाढू पण शकतो आणि रेल्वे आपल्याला सगळ्यात जास्त बेनिफिट इथे भुसावळचा आहे कारण की भुसावळला यार्ड आपलं आहे जे आज बंद आहे तर त्याचा आपण फायदा करून डायरेक्ट जे एन पी टीला आपण बना पाठवू शकतो फक्त निर्यात शेतकऱ्यासाठी तुम्ही एक उत्पादन मुद्दा काय निर्यातीसाठी क्षेत्र मार्ग पण होणार त्यांना घेण्यासाठी वगैरे मी तेच सांगितलं ना की त्यांना ट्रेनिंग प्रोग्राम अवेअरनेस प्रोग्राम पण याच्यामध्ये होणारच आहे ना की बाबा की आता ज्या ज्या अडचणी शेतकऱ्यांना येत आहे त्या सगळ्या अडचणीवर कसं आपण वर्कआउट करू शकतो ह्या पद्धतीने काम होणारच आहे आज काय होतं आजही एक्सपोर्ट होते केळी पण पाहिजे त्या प्रमाणात होत नाहीये पहिला मुद्दा का आज इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे नाहीये आणि जो कोणी एक्सपोर्टर जो इथे येतो तो, तो तेवढी इन्व्हेस्ट करायला तयार नसतो कारण की केळी आपल्याकडे जो मला सा, असं वाटतं की सात महिने आपण पाठवू शकतो ना सात महिने पाठवू शकतो मग पुढचे पाच महिने त्याच्याकडे खाली असतात त्याच्यामुळे आज एक

म्हणजे सिंचन इरिगेशन डिपार्टमेंटला सांगून जेवढेही चोपडा असेल यावल असेल रावेर असेल इकडे बोदवार मुक्तानगर जेवढे आपलं बेल्ट आहे तिथे जे आपले डॅम आहे आता जे आधीचे पूर्वीचे त्याच्यावरही आपण काम करायला लावतोय की छोटे म्हणजे छोटे कॅनल्स असतील किंवा अजून काय छोट्या उपाययोजना आपल्याला करून घेता येईल की जेणेकरून शेतकऱ्यांचं पाण्याची लेवल पण वाढू शकते तर याच्यासाठी पण काम करतोय हळदीचा जो विषय सांगितला जो मायजी माझ्या माहितीच्या प्रमाणे आहे की केळीचा आज आपल्याकडे किती झालं तरी लोक केळीच लावणार आहे पण केळीला मार्केट स्टेबल नाही आहे भाव सडनली डाऊन होतात त्याच्यामुळे एक ऑप्शनल पीक म्हणून आता लोक हळदीकडे पण जायला लागलेलं आहे पण तरी हळदीकडे गेल्यानंतरही आजचं आपलं दिवसाचं प्रोडक्शन दहा हजार टन पर डेचं आहेच जे की खूप मोठ्या प्रमाणात आहे जामनेर मध्ये केळी खूप लागवड लागण सांगतो जामनेरकडे बोदवड कडे व्हायला लागले सगळीकडे केळी व्हायला लागले तरी बोलताना सांगितलं की ऑर्गॅनिक बेस वाढ होणार आणि त्याचं उत्पादन घेणार पण आपल्या जळगाव जिल्ह्याचा रासायनिक खतांचा अतिरिक्त वापर झाल्यामुळे जमिनी नाफिकीकडे गेलेल्या ऑर्गेनिक शेती करायला गेलं तर सक्सेस होत नाही आणि रासायनिक खतांचा वापरामुळे युरोप देशातली आपली केळी स्वीकारत नाही युरोप फक्त आखातील याच्यामध्ये असं स्वीकारत असं नाहीये ऑर्गॅनिकच मार्केट नक्कीच बाहेरच्या देशांमध्ये आहे आणि हा प्रॉब्लेम फक्त जळगाव जिल्ह्यामध्ये नाही तर ऑल ओव्हर द इंडिया आहे आणि त्यासाठी आता भारत सरकार पण पन पूर्णपणे प्रयत्न करते की शेतकऱ्यांना आता हळूहळू हो, हो, ऑरगॅनिक कडे वळवण्याचा प्रयत्न करते पण आज जर याची सुरुवात केली जी क्वालिटी आपल्याला अपेक्षित आहे ती आपल्याला दहा वर्षानंतर मिळणार आहे पण त्याची सुरुवात करणं आत्तापासनं गरजेचं आहे निदान शेतकऱ्यांनी आता दहा टक्के वापरणं सुरू केलं वीस केलं तीस केलं चाळीस केलं असं हळूहळू त्याला पण करावं लागणार आहे कारण की ऑर्गॅनिक जर आपण शंभर टक्के आज ऑर्गॅनिक करायला गेलो तर शंभर टक्के शेतकऱ्यांना कॉन म्हणजे एक यील्ड पाहिजे तेवढं यूज शकत नाही कारण ऑर्गॅनिकचं तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे पण जर आता त्याने हळूहळू सुरुवात केली तर मे बी ते दहा वर्षानंतर आपल्याला शंभर टक्के ते ऑर्गॅनिक फार्म दिसेल तिथे आणि असे काही जमिनी आहे आणि असे काही शेतकरी आहे की ते आजही करताय ऑर्गॅनिक पण कमी प्रमाणामध्ये कारण की त्याचं जे उत्पादक आहे ते या केमिकलच्या प्रोडक्टपेक्षा याचं नक्कीच कमी येतं आणि तुम्हालाही आठवत असेल म्हणजे आम्ही तर छोटं असो पण तुम्ही पण तुम्हालाही माहीत असेल की आधीचा एक जमाना होता की जेव्हा ऑर्गॅनिक शेती करायची शे, इल वाढली पाहिजे म्हणून सरकार केमिकल फर्टिलायझर व सबसिडी जे आजही देतं पण तेव्हाही सबसिडी देत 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 दे, शेतकऱ्यांना सवयी लावल्या कि हे अच्छा कि कि हो वा वा की हे याच्याकडे तुम्ही होणार तसंच आज आता ही रिव्हर्स प्रोसेस सुरू झालेली आहे की ऑर्गॅनिकची आता लोकांना सवय लागली पाहिजे म्हणून आता ऑर्गॅनिक कडे सरकार पूर्णपणे प्रयत्न करते की हळूहळू त्याच्यावर सबसिडी वगैरे देऊन की लोक परत ऑर्गॅनिक कडे कसे ओळखतील हो तर त्या पद्धतीने आता ऑलरेडी सरकार काम करतेच आणि रेट जर असे काही शेतकरी असते की जे शंभर टक्के ऑर्गॅनिक करतं तर डेफिनेटली त्यांना रेटमध्ये पण खूप मोठा फायदा होणारच याच्यामध्ये ऑलरेडी कोण ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक आपल्या जिल्ह्यात अजून असं नाही आहे की शंभर टक्के अमेरिकेच्या आता अशी परिस्थिती आहे की सोलापूर हा एक जिल्हा आहे त्याच कारणच ते आहे एक तर त्यांचं डिस्टन्स कमी आहे म्हणजे बरोबर ना श्रीकांदू डिस्टन्सचा एक तर फरक पडतो आणि तिथे जे आहे म्हणजे आपला सीजन संपल्यानंतर मग तिथे तर त्यांच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर कारण की ते आधीपासनं मोठे लोक आहेत तर ते इन्फ्रास्ट्रक्चर तिथे असल्यामुळे आणि ट्रान्सपोर्ट रेट त्यांना तिथे कमी पडतो आज किलो मागे दोन रुपये जरी एक्सपोर्टरला कमी पडले तो ऑफकोर्स तो माल तिथूनच घेणार आहे आज कम्पॅरेटिव्ह आपण बघायला गेलो तर टेस्ट वाईज आजच म्हणजे आज, आज, आज पण आपल्या जळगावची केळी चांगली आहे ॲज कम्पेअर्ड टू तो अदर एरियापेक्षा आणि उत्पादक पण चांगला आहे पण फरक फक्त हा रेटचाच येतो कारण की इथून केळी पाठवल्यानंतर जेव्हा बाहेर शिपिंग केले जाते तर जे, जे जवळचे जरी आपण देश कंट्री कन्सिडर केलं तरी पंचवीस म्हणजे वीस ते पंचवीस दिवसचा वेळ तर त्याच्यामध्ये आहेच मग तो टाइम पण याच्यामध्ये खूप महत्त्वाचा रोल प्ले करणार आहे आणि कॉस्ट पण खूप महत्वाचा रोल प्ले करते म्हणून आज सोलापूरकडनं जास्त केली जाते जर जा ह्या पद्धतीने आपण ह्या सगळ्या गोष्टी बसवल्या आणि व्यवस्थितपणे याचे वर्कआउट केलं तर आपलं टाईम सेव्हिंग पण होणार आहे कमी वेळात केळी पोचेल पण जास्त आणि कॉस्ट सेव्हिंग पण होणार आहे याच्या आणि खेळचा विषय प्रश्न असा आहे की कल्चर साठी शासनाने मंजूर केलेले म्हणजे नाथो मंत्री असतो ना त्यांनी मंजूर केलं असं नाथो वारंवार सांगतात की आम्ही या कुठे शासनाने त्याला मंजूर दिलेली नाही टिशूक माझे माहिती हॉर्टिकल्चर कॉलेज साठी नाही नाही तुम्ही चुकताय त्याच्यात हरिभोननी हॉर्टिकल्चर कॉलेजसाठी सांगितलं तर हॉर्टिकल्चर टिशूचं तर नाही माझ्या नाही टिशूच तर नाही माझ्या नाही मला तर माझ्या माझ्या नाही माहिती काढून पाहिजे मी माहिती नाही मी माहिती माहिती घेते त्याची तर होऊ शकतो पण त्यासाठी म्हणजे आहे ती पण एक चांगली कन्सेप्ट आहे की आपण ते करू शकतो पण त्यासाठी ज्या बेसिक गोष्टी आपल्याला गरजेच्या आहेत त्या करणं गरजेचं आहे त्याच्या आधी म्हणजे तोही विचार करू शकतो पण आधी चांगला विषय होऊ शकतो आपण केरळला गेल्यानंतर चहा जातो इकडे आल्यानंतर केळीच्या बनामध्ये का नाही होऊ शकतो त्या पर्यटक जास्त असतात ते आहे पण पर मग हा त्याला ते आहे की त्याला जोडला म्हणजे जो, काहीतरी दुसऱ्या पण ऍक्टिव्हिटी करणं गरजेचं आहे जे येतात ते बाहेर

केंद्र सरकारच्या माध्यमातून जे नॅशनल प्लेयर होतात किंवा नॅशनल प्लेअरला डेव्हलपमेंट करायसाठी सगळी यंत्रणा आहे जसं साईचे सेंटर आहे पण इन्फ्रास्ट्रक्चर राज्यामध्ये होण्यासाठी किंवा करण्यासाठी राज्य सरकार पूर्ण याची जबाबदारी घेत असते आणि त्याच अनुषंगाने मला असं वाटतं की मागच्या काळामध्ये वाटतं गिरीश काका मंत्री असताना दोनशे कोटीचा प्रोजेक्ट आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे वाटतं आता त्याचं टेंडर, टेंडर टेंडर प्रोसेस वगैरे पण सुरू आहे आणि त्याच बरोबर नाही कारण आता जळगाव जिल्ह्यासाठी झालेला आहे आणि इथलं जिल्ह्याच्या अनुषंगाने तो खूप महत्वाचा प्रोजेक्ट राहणार आहे कारण दोनशे कोटीमध्ये जी का मी माहिती घेतलेली आहे की त्याच्यामध्ये बरेचशे डिसिप्लिन म्हणजे बरेचसे गेम्स त्याच्यामध्ये इन्क्लूड केले जाणार आहे आणि त्याचंही काम ह्या येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये सुरू होणं अपेक्षित आहे आणि त्याचबरोबरने भुसावळला सुद्धा मी प्रयत्न करते आहे की रेल्वेची खूप मोठी तिथे जागा आहे रेल्वेसोबत आम्ही मिळून तिथे एक स्पोर्ट्स फॅसिलिटी उभं करायचं आम्ही प्रयत्न करतो की जेणेकरून तिकडच्या भागातलं पण लोकांना त्यांची मदत होईल आणि रेल्वेकडे पण बरीचशी मॅन पॉवर आहे की जी स्पोर्ट्सशी कनेक्टेड आहे त्यांच्याकडे कोचेस चांगले एक्सपर्ट कोचेस पण आहे तर रेल्वेला सोबत घेऊन आपण भुसावळमध्ये सुद्धा हे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायचं प्लॅनिंग आता करतोय जेणेकरून जिल्ह्यामध्ये दोन ठिकाण असे होतील की ज्यामध्ये म्हणजे सगळ्या जळगाव जिल्ह्यातल्या लोकांना त्याचा फायदा घेता येईल जिल्ह्यातला म्हणजे इकडचा पण जो भाग आहे तो इथे येऊन घेऊ शकतो तिकडचा भाग आहे ती तिथे येऊन होऊ शकतो कारण रेसलिंग वगैरे आपल्याकडे कुस्ती वगैरे खूप चांगल्या पद्धतीने इथे खेळल्या जातात तर जे जे आपल्याला महत्वाचे आहे ते सगळे स्पोर्ट्सच्या संदर्भामध्ये आपण विषय करतोच इथे मी नाही बघितलं कुटुंबावर त्यांनी आरोप केलेले आहेत की मुलाला मारले वगैरे दोन लाडत होते मी नाही बघितलं आता बोलले की तुम्ही स्मगलर आहात वाळू तो राहत किंवा असं एकमेकांवर त्यांनी खूप त्या संदर्भात तुमच्या मी पहिली गोष्ट सांगते की मी कालच इथे सकाळी आली दिल्लीवरून आणि आमचं आता युथ फेस्टिवलच्या तयारीत का स्वतः पी एम साहेब त्या प्रोग्रामला राहणार आहे तर आम्ही सगळे त्या प्रोग्राममध्ये इकडे विधा विधानसभेमध्ये काय कौन, सुरू आहे कोण कोणाला काय बोलतं याच्याकडे मी कधी लक्ष दिलं नाही आणि याच्या आधी पण मी कधी दिलं नाहीये शेवटी ज्या उद्देशाने लोकांनी मला निवडून दिलं आहे ज्या कामासाठी निवडून दिलेलं आहे मी त्या कामावरच फोकस करते या सगळ्या गोष्टींवर मी कधी लक्ष देत नाही आणि मला असं वाटतं की ॲज अ ह्या जिल्ह्याची लोकप्रतिनिधी म्हणून लोकांच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या मला पूर्ण करायच्या आहेत मग प्रश्न आहे